चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
तमाम शिवभक्तांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उर्फ देवाभाऊ यांना यशवंत ब्रिगेडच्या माध्यमातून मी विनंती करतो की छत्रपती संभाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत व प्रेरणास्थान आहेत. सध्या त्यांच्या जीवनावर छावा चित्रपट प्रदर्शित करण्यात आलेला आहे. यामध्ये त्यांचा इतिहास पूर्णपणे ज्वलंततेने प्रदर्शित करण्यात आलेला आहे. परंतु हा चित्रपट प्रदर्शित करत असताना याचं तिकीट दर जे आहे ते 500हून अधिक लावण्यात आलेलं आहे. या चित्रपट पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होत आहे, परंतु सर्वसामान्य व्यक्ती 500हून अधिक तिकीट दर ठेवल्यामुळे तो चित्रपट पाहू शकत नाही. त्यामुळे आमची आपणास विनंती आहे की हा चित्रपट आपण करमुक्त करावा. धन्यवाद.
यावेळी राजू चव्हाण, वसंत चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश अमोल गावडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कैलास काळे, कोल्हापूर जिल्हा मेंढपाळ सेना अध्यक्ष सिद्धू दिवटे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संदीप हजारे, विकी साळुंके, सिंधू दिवटे, सुनील दिवटे, विठ्ठल धनगर, कामांना मेटकर, हलसिद्ध गावडे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.